आज तुमची आणि तुमच्या प्रिय व्यक्तीची सोलमेटची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. तुम्हाला एक किंवा दोन नंबरचे कार्ड चूज करायचे आहे. एक नंबरचे कार्ड क्रिएटिव्हिटी. क्रिएटिव्हिटी म्हणजे नवनिर्माण, नवीन कल्पना, नवीन विचार. रोज तेच तेच दैनंदिन जीवन चालू असते, काम चालू असतं, पैशाचा विचार चालू असतो, पैशाशिवाय आनंद नाही, पैशाशिवाय कुठल्याच गोष्टी होत नाही. हो, हे जरी बरोबर असले तरी प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतोच असे नाही. तर नात्यामध्ये आणखीन जवळीक येण्यासाठी स्वतःच्या नात्याला वेळ द्या, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करा, काहीतरी नवीन करून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीसाठी, सहवासाठी, मजा घेण्यासाठी प्रत्येकासाठी पैशाची गरज लागत नाही, तर फक्त त्या नात्याला वेळ देण्याची गरज असते. दोन नंबरचं जर कार्ड तुम्ही चूज केलं असेल तर डेटिंग. जर तुम्ही नवीन नात्यामध्ये जात असाल तर हा डेटिंगचा अमूल्य वेळ देणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमची स्वप्न, त्या व्यक्तीची स्वप्न काय आहेत, तुमच्या एकमेकांच्या अपेक्षा काय आहेत, विचार काय आहेत, याबद्दल तुम्हाला सविस्तर बोललं पाहिजे, भेटलं पाहिजे. तुम्हाला एकमेकांना जाणून घेण्यासाठी वेळ घेतला पाहिजे. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.